Hello, good morning guys. तुमचा पण विचार चालला आहे का अलिबागला जायचा? आम्ही तर निघालो बाबा. निघालो म्हणजे पोचलो आम्ही रात्री. रात्री यायला फार उशीर झाला आम्हाला, त्यामुळे शक्यच झालेलं नाही समुद्रावर यायचं. तर आता सकाळचे सहा वाजले आणि आम्ही निघालो आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान असं वातावरण आहे, एकदम गारवा, शांतता. हा सूर्य तुम्ही बघू शकता, एकदम असं खूप छान असं फील होतं आहे. जर तुमचा विचार चालला असेल तुम्ही नक्की जा. मी तर माझ्या फॅमिलीसोबत आली आणि खूप एन्जॉय केलो आम्ही. आता आम्ही किल्ल्यावर जाणार. किल्ल्याचा विषय माझा तर बोलायचंच काय, किल्ला बघून आपल्याला आपला इतिहास आठवतोय, महाराजांचा काळ आठवतोय. तर आम्ही असंच चालत निघालोय. इथं आल्याच्या नंतर जय भवानी जय शिवाजी असे नारे लावले माझ्या भावानी. आणि बघा असं काळंशार असं पाणी आहे आणि खूप मोठा असा समुद्राच्या किनाऱ्यावर किल्ला आहे. जर तुम्ही अलिबागला गेले तर हा किल्ला नक्की बघा, खूप बघण्यासारखा आहे. तुमच्या मुलांना पण तुम्ही दाखवू शकता आपला इतिहास, महाराजांचे किल्ले. हा किती हजारो वर्षापूर्वीचा जुना किल्ला आहे, पण अजून पण खूप मजबूत आहे. इथं मंदिर आहे आणि बघा किनारच्या साईडून जर आपण बघितलं तर अख्खा समुद्र दिसतोय आपल्याला.
ते एवढ्या दुरून अं, हे होईल ना, इथल्या इथं बरं आहे ना, मोठी जागा आहे ना रुंद.
चालतंय मग तिथं वरतं. तिथे खाली ते किल्ल्याच्या जवळ तिथे मस्त पॉईंट आहे.
बघा तुम्ही, अख्खा समुद्र दिसतोय आणि खूप शांतता, ह्या समुद्राच्या लाटा,
हा,
एरिया असेल ना त्या याच्या पाण्यामधला.
असं वाटत जणू काय ते सांगतात आपल्याला.
तो लय मोठा आहे. तिथून गेला ना, तो लय भरपूर मोठा आहे.
सुविधा असेल तिथे.
मला तर नक्की खूप छान असं आवडलेलं आहे.
काय नाही सुविधा पा असं आहे सगळं तिथं पाण्याचं.
मी माझ्या फॅमिलीसोबत खूप एन्जॉय केलं आहे.
बाकी तिथे गेल्यावर म्हणणार तुम्ही दोनशे रुपये द्या एका माणसाची, तुम्हाला माहिती सांगतो.
तुम्ही पण नक्की या आणि आल्याच्या नंतर ह्या किल्ल्यावर पण नक्की या.
ती माहिती बीती घ्यायची नाही, काय नाही आपलं.
हो, इथं आंघोळ करत होते, इथं हे करत होते.
हा, असं माहिती आहे, ते माहिती काही कामाची नाही तिथे काय आहे?
आम्ही दोन दिवस थांबलो आहे आणि खूप शांतता, ना ट्रॉफिकचा आवाज, ना गाड्यांचा आवाज, ना डब्याची गडबड, ना शॉप ओपन करायचे, काही काही कसलीच चिंता नाही.
ते झाले असं.
हे दोन दिवस खूप छान निवांत गेले.
रेटमुळे जात नसेल ते.
हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.